गायला तर राहिलं भाऊ, आता गायला अजून चारा टाकणे, झाडून झुडून घेतलं नाही. हंबारून ना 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 ना, हंबारून गाय जशी चाटे वासराला तशी माये चाटे. चला भाऊ, गाईला उतरली भाऊ, गाईला आहे ना एक पेंडीच पहिले पोत.
राम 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 राम.
राम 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 राम. काय चालू आहे?
काय नाही, आलो होतो तुमच्याकडे, लयच गायची सेवा चालली.
अहो गाय म्हणजे आता गाय शेतकऱ्याची गाय म्हणजे तुम्हाला काय सांगू, गाय म्हणजे शेतकऱ्याची माय आहे ती.
हा ना.
हा, आणि गायचं तुम्हाला सांगू का आता जुनं शास्त्र कसं आहे ते, बरं का भाऊ.
हा
गाय आहे ना, मला ती आमच्या सासवडून आंदण आली होती आणि ती आंदण हे सातवं झोप आहे तिचं बोल, सात काढून गोरे देऊन टाकले मी आंदण.
हा. अरे बापरे, ह्या गायचे मग लय जुनी गाय आहे इथं.
हो अहो जुन्या तुम्हाला काय सांगायचं म्हणजे, अहो तिची आहे का 116 वर्षाची आई होती तिची, म्हणजे इतकी जुनी गाय आहे.
हा, बाबा बाबा बाबा,
आणि शिवाय गावरान.
गावरान आहे आणि तिथं 25% दिसू राहिली मला.
हा, सासवडून दिली ना. नाही नाही, दिसायला ते तिथून तरी.
शेंग बिंग आहे तिला.
हा नाही नाही, अहो ती शिंगाचीच गावरान आहे, मग 25% काय थोडी झाली.
ते 25% गायचे शेंग वाकडे राहते आणि गावरान गायचे शेंगा सरळ राहते, सरळ.
हा हा हा, ही जुनी गावरान गाय जुनी. हा आता नवीन गावरान गाय आहे का किल्ले निघल्यात.
जुनी आहे का? हा हा का.
हा, ही जुनी गावरान गाय आहे, असा विषय तो. हा काय म्हणतो, काय गडबड आहे, काय काय गडबड चाललं, कोण चालला होता?
मी आहे ना गाईचं मागवलं चालू होतं. आता घरी 4 गाय आहेत, अजून 2 गाया टाकायच्या आहे.
बर
आणि आता कसं आहे, या सगळ्या झाल्या माझ्याकडं गाया जर्शी.
चांगलं चांगलं आहे ना. हा बर,
आणि आता या जर्शी गायामध्ये एखादा गावरान गाय असली ना,
नाही लागत भाऊ दुधाला घरी गावरान गाय दूध, लेकरं बाळाला गावरान गाय दूध म्हणलं ना, नादच खुला.
हा, त्याच्यामुळंच मग मला आहे ना ती आमची बारकी नाते ना, भावाची पोरगी, हा, तिला आहे ना एक रोज म्हणलं गलासभर दूध चालू करावं.
हा हा पिकू. हा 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 हा. आणि बाबा अहो गावरान गाय दूध आणि आईचं दूध सारखं तुमच्या मध्ये सांगतो.
मग गावरान गाईचं दूध कसं राहतं सारखंच.
आणि गावरान गायचं आता मी आहे ना, आणि दुधासाठी ठेवली मला, दोन चार नातून येत ना, आणि खास दुधासाठी ठेवली म्हणून आता ते पोरगा आमचं ते भावशे आहे ना, लय डोखरपडे त्यांनीच तो म्हणायला लागला होता का बुवा ते गायचं आपल्याला आम करायचं ते फलन करायचं.
हा हा हा
मी म्हणलं गप, ही गाय आहे ना, ही आमच्या पार आजोबांची पिढीने पिढीची गाय आहे.
हा हा.
आणि गायचं शास्त्र त्या फुकण्याला काय कळत, काय नेमकं काय नाही.
मला आहे ना अशीच गाय पहा एखादी ठ्याप असला तर.
बर बर, काय अडचण नाही, पाहतो पाहतो.
येऊ का मग?
हा मला झाडून धुडून काढायचं पडले.
बर बर चालेल.
अजून सुनबाई काय करते कोणाला ठाऊक.
हॅलो वामन का? अरे ते पैसे आणून दे ना. हा किती दिवस झाले ते?
राम राम सावकार.
अरे तुला काय अक्कल बिक्कल आहे का नाही?
सावकारला चिराग.
हा तुझ्या वावराचे कागद होता माझ्याकडे. हा लवकर आणून दे.
सावकार राम राम सावकार.
ठेवतो. हा बोल, काय काम आहे?
काम होत थोडं मा.
बोल ना.
मला 20,000ची गरज होती, द्या का?
अरे पहिले पैसे तुझ्या बापाने नाही दिले अजून.
बापानं दिले ना पहिले पैसे.
कोण म्हण तुला?
बाप तर म्हणला होता दिले म्हणे.
तुझ्या आईने दिले ते.
असं कारण तुम्ही 20,000त काही आज होईल ते काढून घ्या आणि मग द्या मला.
नाही पैसे बिसे काय नाही, मला पहिलेच पैसे कितका टाइम लागला, 2-3 वर्ष लागली.
अहो सावकार असं नका करू, मला आहे ना वापस तसं पाठवू नका.
वापस नाही काय नाही, तू पैसे मिळणार नाही काय नाही, जा तू.
सावकार चिरकेल राव, काहीतरी झालं राव सावकाराचं.
हा जा.
हो.
पैसे घेते तर नाव नोंद देत नाही, 4-4 5-5 वर्ष लावित.
कुठं गेला काय माहिती हा माणूस. कालपासून पाणी सांगितले तर अजून पाण्याचा पत्ता नाही आणायचा. नुसतं कुठं गेलं, कुठं गेले होते हो?
काय करते रे?
काय करते म्हणजे? कुठं गेलते तुम्ही इतक्या वेळ?
कोण नाही, गावात गेलतो.
हे पाणी आणायचंय, ते काम राहिलंय आणि कुठं जाऊन नुसते बसतात.
पाणी आणायचं मग का पाणी लगेच नाही का आपल्याला?
कुठे आहे पाणी आता?
अरे पाणी कुठे म्हणजे मग तो काल सांगायचं ना.
कालपासून सांगितलंय तुम्हाला, कालपासून ड्रम बाहेर काढून ठेवलाय.
अरे कालपासून मग कालच सांगायचं ना तू, मग आज सांगू राहील संपल्यावर.
हा, जिकडे गेला तिकडचेच होतात, मग बाकीचं लक्षातच नाही काम.
अरे थोडं काम होतं म्हणून गेलतो, मा काम राहतं काही.
काय काम होतं गावात?
काय काम होतं म्हणजे मला लोकांचे पैसे द्यायचे.
हा, लोकांचे कशाचे पैसे?
लोकांचे कायचे पैसे मी घेतले होते, घरातच आणायला घेतले होते.
मग घरातच पैसे कशाला आणले होते आता?
अरे आणि तर माणूस काहीतरी काम राहत.
मग आता काय करायचंय?
तू असं कर ना, तो बापाकडून पैसे आण ना काही.
काय? हा, माय बाप कोण पैसे? मी एवढी मोठी दिले ते एवढंच आभार माना, ते बी भेटले नसते.
हा काय, अरे उद्या परवा देऊन टाकीन ना मी, आजच त्यांचा वायदा आहे द्यायचा म्हणून तुला म्हणतो.
हा पैसे, हा माय बापाला मागण्यापेक्षा तुमच्या बापाला मागा ना.
अरे ते आबा तुला माहिती आहे कसे.
हा, तुमच्या बापाकडे नाहीत का काय पैसे?
अरे पळू पळू हाणीन मला, आबाला नुसतं पैसे मागितले तर म्हणजे तुला काय करायचे पैशाचे मग?
मग ते मला काही सांगू नका, तुम्ही तुमचं बघा. मी माझ्या बापाकडून नाही आणणार पैसे. तुमचं स्वतःचा बाप ठेवायचं इथं आणि पैसे ठेव घेऊन आणि माझ्या बापाच्या मागं लागायचं का?
अरे मा बाप इतका आडव आहे, मला एक रुपया देणार नाही.
हा, ते मला काही नका सांगू, ते तुमचं तुम्ही उद्योग बघत जा.
मग असं करतो ना, आपली ती गाय नाही का, ती इकून टाकतो ना.
हा, काय गाय?
हा
हा, गाय बी नका ऐकू, आबा आहेत, तुम्हाला माहित नाहीत का आबा कसे आहेत ते?
हा थोडं मला बी तू सपोर्ट कर ना, मग आपण दोघांमध्ये ती गाय ऐकली का लोकांचे पैसे देता येईल.
हा, मी काय नसते सपोर्ट करीत, मला काय माहित नाही ते, बघा तुम्ही तुमचं.
अरे असं न करू ना.
हा, मला नाही माहिती काही.
अय सोने, चल मी बी गायच ऐकणार आहे आता, जे होईन ते होईन. आबाला माहीतच होऊन देत नाही आता. आता आहे ना गाय सोडीतो आता, ते व्यापारी आहे तिथं, त्याला लगेच देतो पैसे बिशे घेतो त्याच्याकडून, लगेच लोकांची मिळतं. ऐक काय लई आमच्या त्या आप्पाना बी आहे ना घेतलं तिला डोक्यावर बसून ती आम्हाला खा.
गव्हाण बाहेर गव्हाण तशीच पडली, गव्हाण मोडून पडली, त्याला गव्हाण टाकायची म्हणलं होतो. आणि गाय कुठे इथली? गाय इथं बांधली होती आणखीन काय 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 झालं भाऊ? काय कुठं साखळी नाही, काही नाही. गाय नेमकं काय झाली बा? हे ना गाय साखळी बांधली होती, त्या पूर्ण काय केलं गाय इकडं सोनो.
ऐ सोने, अरे लय भारी झाले ना त्या म्हाताऱ्या गाईचे पैसे, 18,000 रुपये झाले.
हा हा का? 18,000 झाले का?
हा अरे काय अशी म्हातारी होती फार, कितीतरी झोपे झाले ते.
होय, लयच भारी पैसे झाले. हा बरं थांबा आता, आबा आल्यावर सांगते आबाला.
अरे यार सांगू बिगू नको बाबा, हे लोकांचे द्यायचे मला.
मग त्याच्यातले 2,000 रुपये मला द्या.
तुला अगं राव, तुला लगेच 2000 रुपये द्यायचे का?
आणि मग?
ए, तू आज कर, तू आबाला लोक सांगू, मी तुला 2000 रुपये देतो भाऊ. 1 2 3 4.
हा द्या मग, मी नाही सांगणार. हम्म.
हा आणि सांगू नको बरं का, लोकांचे द्यायचे आज तुला मी पैसे देतो.
हा. हा हा, आता देऊन.
सोनू, अरे काय का आरडा तर काय चालू तुमच्या घरामध्ये?
हे कोण आलं ग?
काय नाही आबा.
काय नाही आबा.
मग का पत्रिका मारायला लागलो मी आरडू आरडू? काय करतो तुम्ही घरामध्ये?
काही नाही, मी बसले होते घरामध्ये.
अरे काय बसली ती गाय कुठे दिली?
गाय?
हा
काय माहिती कुठं गेली.
कोणती काय?
अरे ती आपली गावाला गाय नाही ती मोठी.
आम्हाला नाही माहित गाडी, आम्ही घरीच बसेल कावाच.
अरे घरी का मग बाहेर तुमचं लक्ष नाही तिकडे काही?
चोरीला गेली काय?
लक्ष आता.
हा दिवसा काय चोरायला जायला लागले का आता?
चोरीला गेली काय?
अहो चोरी होऊ राहिल्या ते पलीकडे वावरात, ते एक जणाच्या वावरातून हरभरा गेलं.
अरे मग हरभरे गेलं, मग आता एवढी मोठी गाय ती 40-45 हजाराची गाय आणि ती हात चोरीला गेलं, मला कसं काय जमायचं?
मी मगाशी पाहिली तर तिथंच होती.
मग तुम्ही
मग अरे आता तिथं नाही ना.
आता काय माहिती मग कुठं गेली.
आणि तुम्ही 2 चक्कर मारले होते ना तिथं.
आणि मी जाता त्या गाय चारा टाकून गेलो होतो आणि मी उलट तिला पिंडीच्या पोता गेलो होती, म्हणलं आता जवळ आली काय दुधाला बरी आहे बा.
हा मग तुम्ही काही व्यापारी बिपारी बोललो होता काय तुम्ही दाखवायला?
म्हणजे म्हणजे मी व्यापारी बाहेर होता का मी? म्हणजे अरे मला आमदन आलेली गाय ती माई सासवडीची, मी व्यापारी बाई का?
नाही,
हो पण कुठं गेली ते पाहावं लागेल ना आपल्याला.
आपण पाहावं लागेल मग.
तुम्हीच कशाला भांडण करता?
अरे भांडणाचा विषय नाही, मग जायला पाहिजे काम नाही पाहिजे तुमचं.
आम्ही पाहिलेच नाही, आम्हालाच तुम्ही म्हणले तेव्हा माहित झालंय.
तुम्ही पाहिजे नका, तुम्ही घर खुरडं सोडूच नका.
हा
कुणालाच काय आम्ही दुसरे काम नाही का आम्हाला?
मग काय काम आहे ते?
मग
मी बसले होते घरात, मी पाहून गेलते मगाशीच.
काय पाहून गेली तू?
गाय होती म्हणून तिथं.
आणि मग आता कुठे काय ती?
आता काय माहिती कुठं गेली.
चला ती काय पाहावं लागणार आहे, मी पाहतो ते. याला काही नाही तर मग एक काम करतो मी, एक काम करतो, पोलीस स्टेशन कंप्लेंट करून टाकतो.
हम्म.
हा अशा गायचे कंप्लेंट घेते पोलीसवाले. काय बोला ते आबा तुम्ही?
अरे आता दिवसा काय गेली म्हणलं काय दिवसा चोऱ्या आला, रात्री काय आहे इथं?
हा.
आणि मग आता लोकांचे हरभरे जाते तर ते असेच पोलीस स्टेशनला जाते.
अरे हरभरे हे बुरटे भारतीय चोर नेते माहिती आहे तुम्हाला?
आणि मग गुरट्यालाच नेल्या.
कुणाला तरी विचारा नाही तर.
तुम्ही यांना डोकर पाहिजे नका वागू, मला पोलीस स्टेशनला जातो मी आणि ती कंप्लेंटच करतो मी. थांबत त्याचं.
ए जाऊ दे, लय भारी झालं आता, त्यांना काय माहिती.
हा तुम्ही आता मेली.
नाही नाही त्या आबाला जाऊ माहित होईल तेव्हा आपण लोक फक्त तुम्हाला सपोर्ट दे फक्त.
हा. मला काही माहित नाही बरं का, मी तुमच्या मध्ये नाहीये. हा अजिबात नाही, मला काही नाही सांगायचं.
हात.
आयला भाऊ मोठा शीन झाला भाऊ, काय कामाला आम्हाला.
काय राव आबा, तुमच्याकडे निघलो होतो, मला गाय द्यायची नव्हती तर तुम्ही व्यापाराला काय गाय दिली?
काय रे, काय रे? अरे अरे भाऊ गाय चोरी गेली, मी त्याचं निघलो पोलीस स्टेशनला.
चोरी गेली?
गाय चोरी गेली सकाळी.
चोरी बिरी नाही, आता किती टेम्पो भरू राहिले ते व्यापारी तिथं रोडवर,
काय बोल राहिला तो? टेम्पो भर राहिला म्हणजे टेम्पो, आणि टेम्पो तर तिथं कसं करायला आमच्या इथं का तिकडं तिकडे कोण नेली काय?
त्या चौफुलीवर तिथं. आता मला काय माहिती कोण नेली, तुमची गाय मला तिथं दिसली.
काय बोलतो तू? काही नको बोललो पकडाव तू.
अहो सकाळी आपला विषय झाला, तुमची तांबडी गाय ती शिंगाचा विषय झाला, चांगलं वाकडी शिंग आहे म्हणून तिच्यावर.
हा गायचं झालं विषय. हा अहो माई लक्ष्मी रावती आणि मला ती आंदोलन आली काय ती पकडा, तुम्ही काही नका बोलतो ना.
मग काय कस काय बोलू राहिलो मी?
मग
तीच गाय होती, मी तीच पाहिली, टेम्पो मध्ये भरत होते ते, आता गेले असते त्या टायमाला.
गेले असते ना.
मग
अहो मला फोन करता ना पकडा, इकडे काय नेमकं काय भानगडे काय नाही.
फोन करायला आता माझा काय विषय झाला, म्हणलं डायरेक्ट आबाला जाऊन विचारून तुम्ही विकून टाकले. मला वाटलं
नाही रे, मी इकली काय चोरून नेला आमच्या काय काय चोरून नेला गावरान काय नाही आता काय आता काय मला का ना राव, आणि इतकं लांब तिथं कसं काय गेली हो?
कोणी काय चोरली असं बरं, भर दिवसा एवढा भर दिवसा काय कोण चोरीन बरं?
हा
बरं झालं मग लक्ष गेलं, नाही तर तुम्हाला कळालं नसतं ते.
हा ना राव, आता तुम्ही मी लय धापला, मी पोलीस स्टेशन जाणार होतो.
पोलीस स्टेशनला नका जाऊ आता, तुम्ही पहिले ना गाडी चालू करा आणि त्या टेम्पो मागं जा.
हा तसं करू का?
हा
बर बर बर, मग तसं करतो. मग मी एक काम करतो.
हा.
मी तसं करतो.
बर, लवकर जा बरं का.
हा, लगेच लगेच ताबडतोब.
सोने, अरे पाणी फिल्टरचं आणायचं का हापशाचं?
टेन्शन घेऊन या.
चिकन आणू का मग आपल्याला?
आणा तुमच्या मनाने.
आईला सोनी बी लय खुश आहे हो.
काय चालू आहे का नाही माहिती? काय चालू आहे भाऊसाहेब?
काय नाही आप्पा, बसले, पाणी आणायचं होतं.
पाणी आणायचंय का?
हा.
सोनी कुठे?
ती घरात आहे ना ती.
बोल बरं तिला.
अय सोने,
आले आले.
चल ना.
काय?
काय चालू आहे घरामध्ये?
काही नाही, स्वयंपाक करीत होते.
स्वयंपाक करत होते का?
हा.
केव्हा निघले काय ती?
कोणती?
कोणती?
हा, गाय नाही ऐकली ना म्या.
अरे ती गाय केवढी निघली आपली? नाही.
नाही.
काय म्हणलं तू? काय म्हणलं तू?
गाय नाही ऐकली म्या.
गाय नाही निघली?
नाही.
अरे लाज वाट टोन घेतलं, व्यवहार कळतो व्यवहार काय याची रे?
हा, मी म्हणतच होते त्यांना नका विकू म्हणून.
हा, म्हणत होती ना तू?
हा.
अरे तू सुद्धा भामती.
नाही तू.
तू काय म्हणली मग? हा काही तू तू कोणतरी सोडून नेली असं नाही तर हरवली असं ना आमका असं दोघा नवरा बायकोची विचार तुम्ही घरी ताणू द्या.
नाही हो आप्पा.
हा, ती इकायची ती का टोन घ्या तिनं आतापर्यंत तुला असं असं दान करून तुला केलंय, तिचं दूध पिऊन पिऊन तू कसं झालंय?
नाही,
हा, लेकरा दुधासाठी काय ठेवली, शिवाय ती आमदन काय?
ते म्हणले माझ्यावर लय कर्ज झालंय.
ठीक आहे.
मग गाईवर येऊन टाकलं होतं का?
लय कर्ज झालं आप्पा मायावर, म्हणून मी ऐकून टाकली मला.
अरे मला माहित आहे टोन घ्या, मी पैसे नाही दिले तुला. हा हा, सांगत होती ना तू?
सांगत होते मी तुम्हाला. हा.
अरे
अरे याला ऐका, एवढा दाखल एवढा टोच कोणा घोडा झाला हा. हा, 50-60 हजार काय काढून निघलेली?
18,000ला.
हा, अरे लाज वाटायला पाहिजे तुझ्या जीवाला. तुला व्यवहार जर कळत नाही तू का माणूस आहे का बैल आहे तू निसता, माहितीये का?
मग आता मला तुम्ही नसते दिले आप्पा.
अरे तो मला मागायचं पण ती गाई कितो का ती माझ्या सासऱ्यांना आंदण दिली होती आणि आंदण ते 7-8 वाजता लोकांना आंदण तशी देऊन टाकलं, पण इकले नाही. आंदण गाय इकिते माहितीये का? हा, जे ना गाय आंदण गाय दिली ज्यांचं इकले त्यांचं संसाराचं वाटलं होतं माहितीये का?
नाही.
बघा आता.
हा, पाय पाय माझ्याकडे पाय तू आणि भामट्यावर हे करतो. हा हा
अय, तू सांग ना थोडं, बोला जाईल तू.
आबा आता जाऊ दे, आता त्यांनी विकली.
हा, अरे मग तू तरी म्हणली का झापे मग आम्ही तुला इकडं मला सात काढून आम्ही तिकडे वन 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 बिगर चपला गेलो मी राग राग पाहत तिकडं, तेव्हा माझ्या जोडदाराला सांगितलं काय इकली म्हणून.
म्हणले मला द्यायचेत पैसे.
मला कपडे राहिले नाही आबा, मी लोकांचे पैसे द्यायसाठी इकली मी ती काय.
अरे पण मला माहित आहे तो आम्ही पैसे दिले नसते का? हा हा मग
मी म्हणत होते त्यांना आबाला म्हणा, नाही म्हणले आबा द्यायचे नाही तर. मला म्हणत होते माझ्या बापाकडून आण पैसे.
हा, मग तिच्या बापाकडे गेला, तुझ्या बापाकडे भीक लागला तुझ्या बापाला. हा,
मा बापाला, मग मा बापाला म्हणलो का मा बाप लगेच माझ्यावर चढून जातो.
काय तुझ्या बापा काय म्हणतो तू? तुझ्या उलट तुला यावर करतो टोच करून तुला कळत काही? डबूची अक्कल आहे तुला काही?
विकली का आता?
हा,
आप्पा चुकला आता नाही होणार असं, चुकला आता मायकून एवढं माफ करावं.
चुकलं ना मग जाय,
हा.
हा आता जाऊ द्या.
मग ती गाय घेऊन ये. ती गाय जेव्हा पण आणशी नाही तर तो पण मी भाकर खाणार तर भाकर सुद्धा खाणार नाही मी ती गाय आणल्याशिवाय.
आता ती गाय ते व्यापाऱ्यांनी नेले.
हो जा आता.
लगेच जाय, ती गाय घेऊन ये.
जा आता, जा जा आता एवढ्या वेळेस ऐका.
सांगायला. हा जाय उठी गाय घेऊन ये.
बर पाहतो मी ते
हा, गाय नाही ती माझी माय आहे ती, माहिती आहे तुम्हाला? हा?
चुकलं बापा, मी पाहत होते ना कधी असन ते तिथं तर घेऊन येतो मी.
नाही नाही आई, मी गाय जाऊन पाहून आलो. आई जाय.
बर मी जातो मग घेऊन येतो.
हा ही घेऊन.
पैसे द्या त्यांचे परत.
हा हा, आईचा भामटा ते सगळा.
म्हातारं टाईट झालं वा.
अरे तो सुद्धा सांगायचं ना. हा
आता ते मला म्हणलेले गरज आहे मला, मी नाही म्हणलं त्यांना विका म्हणून.
अरे काय गरज आहे? अरे ती गाय ऐकली म्हणजे तुम्ही गाय घरची लक्ष्मी ऐकली माहिती आहे तुम्हाला? आणि ती बी कोणाला ऐकली? कसाला गाय ऐकली तुम्ही?
मी त्यांना म्हणत होते नका विकू म्हणून.
हा अरे एक दोनाचा भाई इशारा झालाय तुमचा. पाणी आण मला प्यायला जाय.
हा आणते.
हा आईला काय भाऊ, छान माणूस जर नसलं ना घरामध्ये परपंचाचं वाटलं समजून घ्या तुम्ही. काय लेकर आहे ना, त्यांना काही कळत नाही नेमकं काय चाललं काय नाही ते.